हो, आपल्याला काय की कॉमन एक डोकं दुखलं की महत्वाचं आहे की ते बरं होणं. मग त्याच्या मागची कारण मीमांसा वगैरे सगळं डॉक्टरांचं काम असतं. आपण आपला अभ्यास करतो की बाबा कशाने दुखलं, कशाने बरं होतंय, आपल्याला जी काही ऐकीव माहिती आहे त्यानुसार आपण त्याच्यावर विचार करत असतो डेफिनेटली. पण सगळ्यात महत्वाचं आहे की मायग्रेन हा डिसीज म्हणून काउंट केला जातो आणि त्यातलं हेडेक हे एक लक्षण आहे, म्हणजे डोकं दुखणं हे एक लक्षण आहे. डोकं दुखणं अनेक कारणांनी होत असतं. अगदी तात्पुरतं ऊन लागल्यामुळे डोकं दुखणं, काही खाण्यात वेगळं आल्यामुळे डोकं दुखणं, सर्दी झाली म्हणून डोकं दुखणं, काही काही तापांच्या प्रकारामध्ये डोकं दुखणं एक सिम्पटम असतं. असं डोकं दुखणं हे सिम्पटम आहे असं जर म्हटलं तर हे सिम्पटम मायग्रेन मधलं एक महत्वाचं लक्षण आहे. पण मायग्रेनचे काही प्रकार असेही असतात की त्याच्यामध्ये डोकं अगदी माइल्ड दुखतं, पण मायग्रेन हा डिसीज म्हणजे एक क्लस्टर ऑफ सिम्पटम्स असं आपण म्हणू शकतो की अनेक त्याच्याबरोबर आता तुम्ही म्हणाला ते अगदी करेक्ट आहे की मळमळणं, प्रकाश सहन न होणं, आवाज सहन न होणं, अशा पद्धतीत डोकं दुखणं आणि विश्रांती घेऊन बरं वाटणं ही काही त्याची लक्षणं आहेत. आणि अशी लक्षणं जेव्हा किंवा अशा टाईपचं डोकं दुखणं जेव्हा तुम्हाला वारंवार होतं, त्याची फ्रिक्वेन्सी वेगवेगळी असेल, पण असं सलग 5 वेळा झालंय असं जेव्हा लक्षात येतं तेव्हा जनरली डॉक्टर त्याला आता हे मायग्रेन आहे आणि मग मायग्रेनसाठीची स्पेसिफिक ट्रीटमेंट किंवा त्याच्यासाठीचे वेगवेगळे उपाय हे तेव्हा डॉक्टर सजेस्ट करतात. त्यामुळे सलग 5 वेळा माझं डोकं दुखतंय, कधीतरी वर्षात एखाद्या वेळेला मायग्रेन सारखं डोकं दुखतंय तर त्याचं वेगळं कारण असू शकतं, पण असं 5 वर्ष सलग जर झालं तर definitely you are marked as migraine patient.
बर, डोकं दुखणं हे सिम्पटम मायग्रेन आहे, पण डोकं दुखणं हे अजून कुठल्या रोगांचं सिम्पटम आहे दुसऱ्या?
अगदी मी म्हटलं तसं की अगदी मामूली एखाद्या कारणापासून मोठ्या डिसीज पर्यंत कुठल्याही म्हणजे अशा अनेक आजारामध्ये डोकं दुखणं ही सिम्पटम असतं. तर पहिल्यांदा आपण पचन संस्थेचा जर विचार केला तर ऍसिडिटीमुळे डोकं दुखणं, खूप वेळ न खाल्ल्यामुळे डोकं दुखणं किंवा खूप जेवण झाल्यामुळे डोकं दुखणं, म्हणजे अजीर्णामुळे डोकं दुखणं, ही अगदी महत्वाची लक्षणं आहेत. काही वेळेला युरिनचा किंवा शीचा कॉल येतोय, तुम्ही अटेंड करत नाही, किंवा खोकला येतोय जोरात पण काही मीटिंगमध्ये आहात किंवा काय, त्याच्यामुळे तुम्ही तोंड दाबून ठेवताय, खोकला दाबून धरताय. त्याचप्रमाणे सायनसचा त्रास होतोय, म्हणजे आपली नाकाच्या भोवती ही जी हाडांच्या पोकळ्या आहेत त्याच्यामध्ये कफ भरून त्याच्यामुळे डोकं दुखणं.
हे एक अपर सिस्टीम जर बघितलं तर त्याच्याबरोबर काही वेळेला मानेचे आजार म्हणजे मणक्याचे काही आजार किंवा खांद्याचे मसल्स दुखावलेले असणं, ह्याच्यामध्ये पण डोकं दुखणं हे एक लक्षण असतं. त्याच्याबरोबर पुढे पोटाचा विचार केला तर पित्ताचा त्रास जो आपण म्हटलं ना, तर पित्ताचा त्रास वेगवेगळ्या म्हणजे अजीर्णातून होणारं पित्त, म्हणजे नुसतं अजीर्ण म्हणजे पोटात अजीर्ण झालंय म्हणजे जस्ट पोट जड वाटतंय किंवा खाल्ल्यावर जड वाटतंय, तर हे एक बेसिक अजीर्ण झालं. पण ह्याच्यातून जेव्हा आपल्या पचन संस्थेत येणाऱ्या पित्ताचा पीएच खूप ऍसिडिक होतो, म्हणजे हायपर ऍसिडिटी होते, त्यावेळेला सुद्धा एक पित्त म्हणजे डोकं दुखणं, पित्ताने डोकं दुखणं एक लक्षण असतं. त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर मोठे आजार जे आहेत, म्हणजे ब्लड प्रेशरचा आजार आहे, डायबिटीसच्या काही स्टेजेस आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला डोकं दुखणं एक सिम्पटम येतं. आणि मेंदूचे पुष्कळसे आजार आहेत की त्याच्यामध्ये मुख्यतः डोकं दुखणं एक लक्षण, पण ते जे येतं ते खूप उशिराच्या स्टेजमध्ये येतं आणि त्याची सिव्हिरिटी किंवा त्याची सिम्पटम ही अगदी वेगळी असतात डोकं दुखण्याबरोबर येणारी. तर त्याच्यामध्ये आणि लहान मुलांमध्ये डोकं दुखणं हा एक जो आहे तो स्पेसिफिकली मेनिंजायटिसमध्ये, म्हणजे आपल्या मेंदूच्या आवरणांना जेव्हा इन्फेक्शनमुळे सूज येते त्यावेळेला त्यांचं डोकं दुखणं, खूप किंचाळून त्यांचं रडणं, अशा टाईपची लक्षणं होतात. ह्याच्याबरोबर आणखीन एक अगदी म्हणजे काही डोक्याला मार लागला असेल किंवा आतमध्ये मार लागल्यामुळे आतमध्ये रक्तस्राव झाला असेल तर त्यावेळेस सुद्धा डोकं दुखणं हे एक लक्षण असतं. पण ते एकतर हिस्ट्री पेशंट तेव्हा सांगतो किंवा म्हणजे आपल्याला माहिती असते की हा पडलाय किंवा काय, किंवा डोक्यावर काहीतरी पडलेलं आहे त्यावेळेला असतं. आणि मग त्याच्यावर जनरली असं असतं की डोकं दुखलं की लगेच घाबरून जायची गरज नसते. तर तेव्हा पेशंट एक 2-3 तास लक्ष ठेवणं, म्हणजे काही खूप गंभीर पडलेलं नाहीये, एक साधा पडलेला आहे किंवा डोक्यावर थोडंसं लागलेलं आहे, तर अशा वेळेला घाबरून न जाता थोड्या वेळ थांबायचं असतं. पेशंटला उलटी होणं किंवा अस्वस्थ वाटणं, गरगरल्यासारखं वाटणं असं जर झालं तर डेफिनेटली लगेच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. तर डोकं दुखणं जेव्हा मेंदूच्या बाबतीतलं असतं किंवा डोक्यावर मार लागल्यामुळे असतं तर तेव्हा एक महत्वाचं लक्षण असतं की त्याच्यानंतर मळमळू शकतं पेशंटला, तर ते सिव्हिअर म्हणजे आतमध्ये जास्त मोडतोड झालीय असं दाखवतं आणि त्यावेळी मग थांबायचं नसतं. त्यामुळे एक काळजी घ्यायची असते की जेव्हा काही मार लागलेला आहे आणि बारीक डोकं दुखतंय किंवा कम्फर्ट नाहीये डोक्यामध्ये, तर अशा वेळेला पेशंटला काहीही खायला प्यायला द्यायचं नाहीये. कारण काय होतं की त्यावेळेला जर खाल्लं प्यायलं गेलं तर वेगळं कारण होऊन उलटी वगैरे होते आणि आपण मिसगाईड होतो की डोक्यातल्या मारामुळे हे होतंय. त्यामुळे काही न करता पेशंटला ऑक्सिजन व्यवस्थित मिळेल, म्हणजे मोकळी हवा मिळेल अशा ठिकाणी पेशंटला ठेवून लक्ष ठेवायचं आहे की त्याला मळमळत नाहीये ना, चक्कर करत नाहीये ना. आणि तसं काही नसेल तर लगेच घाईनं डॉक्टरांकडे जाण्याची गरज नसते.
पण नाही, अशी काही लक्षणं आली तर मात्र त्वरित डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. एवढं आपण समजून घ्यायचं सामान्यपणे.